हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपले या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन अपडेट्स पाहत राहा. तो क केक कट करून त्यांनी एकमेकांना भरवला आणि अंकुश आणि अंजली भरवते एकमेकांना. रिषभच्या फ्रेंड्सनी जाऊन रिषभ आणि तन्वीच्या डान्सची अनाऊन्समेंट केली. सॉन्ग सुरू झालं तसं त्या दोघांनी डान्स सुरू केला. त्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. त्या दोघांना आनंदी बघून त्यांच्या घरचेसुद्धा खूप आनंदी झाले. मोठी आई आणि अंजली एंगेजमेंट झाल्यावर सगळ्यांचा निरोप घेऊन निघाले. घरी गेल्यावर अंजली डायरेक्ट तिच्या रूममध्ये जाते. तिचे बाबा किचनमध्ये काहीतरी करत असतात. मोठी आई त्यांच्याकडे जाऊन त्यांची आणि सियाची चौकशी करते करत असते. तेव्हा यांना कळतं की सियाला बरं नाही. तर लगेच तिला बघायला अंजलीच्या रूममध्ये गेल्या. अंजली सुहासच्या आईशी बोलत होती. सियाने काही त्रास तर नाही दिला ना काकू? काही खाल्लं का तिने दुपारी? परत ताप तर नव्हता आला ना? अंजली, अगं हो हो, ती ठीक आहे आत्ता. ताप नाही आला तिला आज दिवसभर. जेवणही नीट केलं. औषधं घेताना थोडी कुरकुर केली, पण मी समजावल्यावर घेतलं औषध. आणि तुझं तरी कुठे लक्ष लागलं असतं, सारखे फोन चालूच होते ना. सुहासची आई म्हणाली. काकू, खरंच मला एंगेजमेंट झाल्यावर असं झालं होतं की कधी येऊन सियाला बघते. अंजली म्हणाली. हो ना, आणि तीन दिवस हे तू माझ्यापासून लपवून ठेवलंस? तू एकदा सांगायला हवं होतं अंजली, सगळं सोडून आले असते मी. सियापेक्षा काहीच महत्त्वाचं नव्हतं. मोठी आई म्हणाली. मोठी आई, पण मला तुला सांगून टेन्शन द्यायचं नव्हतं. आऊनी किती आग्रहाने बोलवलं होतं तुला. तू जर अशी निघून आली असतीस तर त्यांना वाईट वाटलं असतं म्हणून. अंजली ही माई अंजली आरेचर बोलते. अंजली, सियाला साधा व्हायरल होता. वातावरण बदलल्यामुळे थोडा त्रास झाला, बाकी काही नाही. आणि आम्ही होतो ना सगळे तिच्याजवळ, तुम्हाला असं मध्येच बोलवणं बरं वाटलं नसतं. सुहासची आई, आता ठीक आहे ना? मोठी आई म्हणते की हो, आता ठीक आहेत. आज दिवसभरात ताप नाही आला. थोडा अशक्तपणा आहे, खाल्लं नीट तिने तर तेही निघून जाईल. सुहासची आई, बरं. मोठी आई, चला मी निघते आता, उद्या परत येते. सुहासची आई म्हणाली. काकू, तुम्ही जेवलात का? अंजली म्हणते. अगं नाही, मी घरी जाऊन जेवेन आता. मग अशी थोडा वेळ गेले होते घरी, तेव्हा जेवण बनवून आले. सुहासही आज उशिरा येणार होता, आज आता जाऊन जेवेल.
भाऊजींसाठी पण घेऊन आले. सुहासची आई, ठीक आहे, thank you काकू, तुम्ही आज सियाजवळ थांबलात त्यासाठी. बाबांना एवढं जमत नसलं. अंजली म्हणते, तू वेडी आहेस का गं? आपल्या माणसांना कोणी thank you बोलतं का? आणि मी तुझ्यासाठी नाही, माझ्या नातीसाठी आले, समजतं? आणि परत अशीच औपचारिकता करू नकोस. सुहासची आई अंजली त्यांना एक स्माईल देते. त्या निघून गेल्यावर मोठी आई ही निघून जाते. अंजली पण फ्रेश होऊन बेडवर सियाच्या बाजूला पडून असते. मोठी आई तिला न सांगितल्यामुळे थोडी दुखावली गेली आहे हे तिला समजतं. मोठ्या आईचा विचार करत कधी ती सियाच्या बाजूला झोपून जाते तिलाच समजत नाही. अंकुशलाही झोप येत नसते. तो अंजलीसोबत घालवलेले क्षण आठवत असतो. त्याने गुपचूप कोणाला वळू न देता अंजलीचे काही फोटोज मोबाईलमध्ये काढले होते. आत्ताही तो तेच बघत असतो आणि बघता बघता झोपून जातो. दुसऱ्या दिवशी अंजली उठून आवरून खाली किचनमध्ये येते. मोठी आई नाश्त्याची तयारी करत असतात. अंजली मोठ्या आईजवळ जाऊन म्हणते, मोठी आई मला सांग ना, मी पण मदत करते तुला. नाही, झालंय माझं सगळं, तू जा आवरून घे ऑफिससाठी. हे सी करते. मोठी आई, बरं. आई, सियाला आज पण घरीच आराम करू दे, उद्या किंवा परवा बघू शाळेत पाठवायचं की नाही. मी तिच्या टीचरला कळवलं आहे, त्यामुळे राहू दे तिला घरीच. अंजली म्हणाली. ते तुझं तू ठरव, मी काय बोलणार आता यात? मोठी आई म्हणाली. मोठी आई, अजून रागावली आहेस का? अगं मग मी खरंच मुद्दामून नाही केलं. माई, तन्वी, काकी, अंकुशची मॉम, अंकुश सगळेच किती खुश होते तू त्यांच्याकडे गेलीस म्हणून. आणि असं मध्येच तुला बोलावून घेतलं असतं तर ते बरोबर दिसलं नसतं. आणि तुम्ही एवढ्या वर्षांनी भेटलात, मग मी कसं बोलवणार होते, तूच सांग. अंजली म्हणाली. आणि सियासोबत आम्ही सगळे हो होतो ना, तिला फक्त व्हायरल फीवर होता. तरीही तुला तुझा माझा राग आला असेल तर मी तुला सॉरी बोलतो. अंजली म्हणाली. मोठ्या आईला तिचं म्हणणं पटतं, पण
निदान सिया विषयी कळवायला हवं होतं असं वाटतं. मोठी आई, मग तू सारखी काळजी करत राहिली असतीस, तुझं तिथे मन लागलं असतं का? अंजली म्हणाली. हं, बरोबर बोलतेस तू, पण पुढे तू असं करणार नाहीस. जे काही असेल ते तू मला सांगायचंच. मोठी आई म्हणाली. हो नक्की, पण आत्ता तेवढं माफ कर अंजली.
बरं, सिया उठली नाही का अजून? मोठी आई म्हणाली. नाही अगं, मी उठवते तिला जाऊन. तिचं चॉकलेट मिल्कशेक बनवते आणि उठवते तिला, अंजली म्हणाली. तू बनव मिल्कशेक, मी उठवते तिला, मोठी आई म्हणाली. अंजली सियाचा मिल्कशेक बनवायला किचनमध्ये जाते. मोठी आई पण रूममध्ये जाऊन सियाला फ्रेश करून खाली घेऊन येते. सगळेजण बसून गप्पा मारत नाश्ता करत असतात. सियाच्या आवडीचा नाश्ता असल्याने ती मस्तपैकी नखरे न करता पटापट खात असते. सुहास पण सियाची विचारपूस करायला आला असतो. तो दोन दिवस ऑफिसच्या कामानिमित्त बाहेर गेला असतो. आज सकाळी जसं त्याला त्याच्या आईकडून समजलं तसं तो लगेच सियाला बघायला आला असतो. अंजली त्यालाही नाश्ता वाढते. तो आल्याने सियाची मस्ती सुरू होते. आज स्कूललाही जायचं नसल्याने मॅडम एकदम खुशीत असतात. तिला औषधं देऊन मोठ्या आईला दुपारचा औषधांचा डोस समजावून सांगते आणि बाकीचं सगळं आवरून ती ऑफिसला निघून जाते. अंकुशच्या घरीही वातावरण तसंच मस्त खेळीमेळीतच असतं. अंकुश तन्वीला चिडवायचा एक चान्सही सोडत नसे. त्याला त्यात साथ त्याची आजीची द्यायची म्हटल्यावर कोण काय बोलणार? पण सगळेच खूप खुश असतात. अंकुशने लक्ष घातल्यामुळे एंगेजमेंट एवढ्या ग्रँड पद्धतीने पार पडली. सगळीकडे तन्वी आणि रिषभच्या एंगेजमेंटचीच चर्चा असते. डोळे दिपवणारा तो समारंभ आयोजित केला गेला होता. मीडियाने तर प्रत्येक गोष्ट आपल्या कॅमेऱ्यात टिपली होती. सगळ्या न्यूजपेपर, सोशल मीडिया साईटवर, टेलिव्हिजनवर तन्वी आणि रिषभ दोघांच्या फॅमिलीचे फोटोज तर काहींवर व्हिडिओजही दाखवत होते. जे त्या एंगेजमेंटला येऊ शकले नाही त्यांनी गिफ्ट्स आणि बुके पाठवले होते, तर जवळच्या लोकांनी पर्सनली फोन करून शुभेच्छा दिल्या होत्या. तन्वीची सुट्टी असल्याने ती आज घरीच असते. त्यामुळे अंकुशसोबत ऑफिसला जाण्यासाठी तयार होते. तन्वीही अधूनमधून जेव्हा तिला सुट्टी असायची, घरी बसून कंटाळा यायचा तेव्हा ऑफिसला जायची.
थोडं थोडं काम समजून घ्यायची. तिच्या नावावर काही शेअर्स असल्याने तिलाही सगळं यायला हवं, तिच्या डॅडचा हा हट्ट होता. तन्वीलाही आवडायचं. अंकुश असल्याने तो तिला सगळं नीट शिकवत होता. आणि आता ऑफिसमध्ये अंजली असल्याने तिला तिची कंपनी मिळणार असते. ती, तिचे डॅड आणि अंकुश तिघेही ऑफिसला निघून जातात. दोन दिवस ऑफिसमध्ये एंगेजमेंटमुळे अंकुशला नीट लक्षच द्यायला भेटलं नव्हतं. शिवाय काही क्लायंटसोबतच्या मीटिंग्सही पेंडिंग होत्या. त्या त्याने त्याच्या असिस्टंटला सांगून लाईनअप करून घेतल्या होत्या. त्यामुळे आज त्याचा पूर्ण दिवस त्यातच जाणार होता. ऑफिसमध्ये सगळे आपापल्या कामात बिझी असतात. तन्वीला बघून सगळे तिला ग्रीट करत असतात. अंजली तिला गुड मॉर्निंग विश करत स्माईल देते. तन्वी पण तिला गुड मॉर्निंग विश करते आणि अंकुशसोबत ती त्याच्या केबिनमध्ये जाते. ते गेल्यावर सगळे कालच्या एंगेजमेंटबद्दल बोलत असतात. त्याचे डॅडही त्यांच्या केबिनमध्ये जाऊन त्यांच्या कामाला लागतात. अंकुश असल्याने त्यांना माहीत असतं तो तन्वीची नीट काळजी घेईल, म्हणून त्यांना त्याची चिंता नसते. ते निर्विघ्नपणे त्यांचं काम करायला घेतात. अंकुश थोड्या वेळाने अंजलीला त्याच्या केबिनमध्ये बोलावतो. अंजलीही लगेच त्याच्या केबिनला निघून येते. अंजली, माझं एक काम आहे तुझ्याकडे. तन्वी आज ऑफिसचं काम शिकायला आली आहे. अधूनमधून तिला जसा वेळ मिळेल तशी ती येतच असते. तू तिला तू ज्या प्रोजेक्टवर काम करत आहेस त्याचे सगळे डिटेल्स दे आणि काम कुठपर्यंत आलंय, किती बाकी आहे ते सगळं काही समजावून सांग. आणि हो, तू आज माझ्याच केबिनमध्ये बसून काम कर. मी विलासला इथे सेटअप करायला सांगतो. माझ्या आज खूप साऱ्या मीटिंग्स पेंडिंग आहेत, तर आज मी त्यात बिझी असेन. त्यामुळे तू आज तन्वीला हँडल कर, अंकुश म्हणाला. ओके सर, अंजली म्हणाली. तन्वी, मी नाही तर अंजलीसोबत गप्पा मारत बसू नकोस. नंतर मला तू सगळे डिटेल्स द्यायचे आहेत. खडूस म्हणत तन्वी तोंड वाकडं करते. अंकुश तिच्या डोक्यात हलकी टपली मारतो. कामाच्या बाबतीत नो एक्सक्युजेस बोलत तिला चिडवत नंतर अंकुश विलासला अंजलीसाठी त्याच्या केबिनमध्ये सेटअप करायला सांगतो आणि त्यांना काय हवंय नको ते बघायला सांगून त्याच्या मीटिंगसाठी निघून जातो.
तन्वी आणि अंजली दोघीही कामाला सुरुवात करतात. अंजली तिला एक एक गोष्ट नीट समजावून सांगत होती आणि तन्वीही मन लावून सगळं शिकत होती. मध्येच त्यांच्या गप्पाही चालू होत्या. लंच टाईम कधी झाला हे त्यांना समजलंच नाही. विलास त्यांना आठवण करून द्यायला येतो तेव्हा त्या दोघींना भुकेची जाणीव होते. काम बाजूला ठेवून त्या कॅन्टीनमध्ये जेवायला जातात. तन्वीला रिषभचा कॉल येतो म्हणून ती त्याच्याशी बोलत मागेच राहते. ती येत असताना सगळे अंजलीकडे बघत असतात, कुजबुजत असतात. तिला थोडं कसं तरीच वाटतं, पण ती त्यांना इग्नोर करत अंजली तिच्या ग्रुपला जॉईन होते. सगळं ऐकत असते. गाईज, आपण अंजलीला घेऊन बाहेर लंचला जाऊयात. तसाही इथे थांबून काही फायदा नाही. प्रितेश, हो तू बरोबर बोलतेस. ह्यांच्या नादी लागून काहीच फायदा नाही. आज ट्रीट माझ्याकडून, स्नेहा म्हणाली. ओके, आपण तिला तिच्या डिपार्टमेंटकडूनच पिकअप करूयात, असं म्हणून ती उठणार इतक्यात समोरून त्यांना अंजली येताना दिसते. मी येऊन त्यांना जॉईन होते. तिलाही आज कॅन्टीनचं वातावरण थोडं वेगळं वाटतं. सगळे तिच्याकडे विचित्र नजरेने बघत असतात. मुली तर आपापसात कुजबुजत तिच्याकडे रागाने बघत असतात. त्यातल्याच काही मुलींचा आवाज तिच्या कानावर पडतो. बघितलंत ना, हिला सगळं सरांच्या फॅमिली फ्रेंड्समुळेच मिळालंय. हा प्रोजेक्ट, ती पोझिशन, ती परमिशन. सरांच्या घरच्यांना हिने गोड गोड बोलून जाळ्यात अडकवलंय. तिला दुसरी मुलगी जोडून म्हणाली, हो ना, मी पण त्या दिवशी ऐकलं होतं, कौतुक करत होती. शिवाय काल बघितलंस ना कशी टपली मॅडमच्या मागे फिरत होती. आणि आज तर चक्क सरांच्या केबिनमध्ये जाऊन बसली आहे. काय नशीब असतं ना एकेकाचं. अंजली, तू लक्ष देऊ नको त्यांच्याकडे, प्रितेश म्हणाला. पण अंजलीच्या मनात मात्र ते शब्द घोळत होते. मी माझ्या मेहनतीने सगळं केलं, त्यासाठी रात्र रात्र जागून काम केलं, पण मी तन्वीबरोबर दिसले म्हणून माझी मेहनत कुठेच दिसत नाही का? फक्त ओळख आहे म्हणून मला प्रोजेक्ट मिळाला हीच समज आहे सगळ्यांची. अंकुश सर त्यांना का मध्ये घेतायत? माझं नाव त्यांच्याबरोबर लावून माझी काहीच चूक नसताना बदनामी होते. या सगळ्या विचाराने अंजलीच्या डोळ्यातून पाणी यायला लागतं.
तन्वी अंजलीजवळ आल्यावर तिला हा प्रकार कळला. तिने त्या सगळ्यांकडे रागाने कटाक्ष टाकला. तशा सगळ्यांनी माना खाली घातल्या. अंजली दुखावली गेल्याने तिला याविषयी अंकुशबरोबर बोलावंसं वाटलं, म्हणून तीही लगेच केबिनमध्ये गेली. तो नुकताच मीटिंगमधून फ्री झाल्याने केबिनमध्ये येऊन आराम करत होता. अंजली आणि तन्वी लंच ब्रेक असल्याने त्या लंचला गेल्या असं त्याला वाटत होतं, त्यामुळे तो जास्त विचार करत नाही. तन्वी रागात केबिनमध्ये आली आणि त्याला बाहेर चाललेल्या चर्चेविषयी सांगू लागली. अंकुशला हे ऐकून फार राग आला. त्याने लगेच सेक्रेटरीला कॉल करून बाकीच्या मीटिंग्स पोस्टपोन करून अर्जंट मीटिंग ठेवायला सांगितली आणि सगळ्या स्टाफ मेंबर्सना हजर राहण्याची सूचना दिली. थोड्याच वेळात सगळे मीटिंग रूममध्ये आले, हजर झाले. अचानक मीटिंग का घेतली हे कोणालाच कळत नव्हतं. सगळीकडे कुजबूज सुरू होती. अंकुशने मीटिंग रूममध्ये एंट्री केली. त्याला बघून सगळे शांत झाले. अंकुशने सगळ्यांना ग्रीट केलं. एक नजर अंजलीवर टाकली. ती चेहऱ्यावरून आज दुःखी वाटत होती. तिला असं बघून अंकुशलाही वाईट वाटलं आणि बाकी लोकांवर राग आला. अंकुश स्वतःला नॉर्मल ठेवत बोलू लागला. आज ही मीटिंग का आहे हे तुम्हाला कळलं नसेल, पण ऑफिसमध्ये चालत असलेल्या गॉसिप्स आणि एखाद्याविषयी चाललेल्या चर्चांबद्दल मला बोलायचं आहे. ऑफिसमध्ये सगळे काम करायला येतात, त्याचाच पगार घेतात, बरोबर ना? मग आपण आपल्या कामाशी काम ठेवलं तर बरं होईल. तुमच्या अशा वायफळ चर्चेमुळे जर ऑफिसचं वातावरण खराब होत असेल आणि त्यामुळे कुणी हर्ट होत असेल तर मला ते चालणार नाही. अंकुशने स्पष्टपणे सांगून टाकलं. प्रत्येकजण इथे माझ्यासाठी सार माझ्यासाठी सारखाच आहे. मेहनत करेल, आपल्या कामात उत्तम असेल, त्याला आपल्या ऑफिसमध्ये नेहमी प्रोत्साहन दिलं जातं आणि पुढे जाण्याच्या संधी मिळतात. कोणी माझे क्लोज फ्रेंड्स आहेत म्हणून त्यांना मी पुढे नेईन असं प्रकार इथे होणार नाहीत. आज माझ्या कानावर काही गोष्टी आल्यात. मी नाव घेणार नाही, पण ज्यांना काही प्रॉब्लेम असेल त्यांनी हे ऑफिस सोडलं तरी चालेल. उगाच कोणाचं नाव अशा प्रकारे बदनाम केलेलं मला चालणार नाही. कोणाची बदनामी करण्याचा अधिकार इथे कोणाला दिलेला नाही.
परत असं काही आढळलं तर मला शेवटचा निर्णय घ्यावा लागेल. मला कोणीही अडवू शकत नाही. त्यामुळे सगळ्यांनी ही शेवटची वॉर्निंग समजा. नंतर कोणतीही एक्सक्युजेस ऐकल्या जाणार नाहीत. Get it? Now go back to your work. अंकुशच्या आवाजाने सगळेच घाबरले होते. कारण पहिल्यांदाच त्याच्या आवाजाचा टोन इतका वाढला होता. तन्वीनेही तिच्या भावाला पहिल्यांदा एवढ्या रागात पाहिलं होतं. सगळे त्यांच्या कामाला लागतात. अंकुश तिथेच चेअरवर बसून स्वतःचा राग शांत करत असतो. असेच काही दिवस निघून जातात. ऑफिसमधलं वातावरणही आता ठीक असतं. मोठ्या आईला गावून कॉल येतो. त्यांना सगळे घरचे गावी बोलवत असतात. पावसाला जवळ आल्याने शेतीच्या कामांना सुरुवात होणार असते. त्यामुळे त्यांना आता गावी जाणं भाग असतं. तीन दिवसांनी परत गावी निघून जाणार असतात. सुहास त्यांची तिकीट काढून आणतो. अंजली घरी येते. आज ती शांतच असते. जेवताना सुद्धा ती काही बोलत नाही. बाबांना आणि मोठ्या आईलाही जाणवतं, पण कामाच्या टेन्शनमुळे असेल म्हणून ते काही बोलत नाहीत. सगळं आवरून सियाला झोपवून ती खिडकीतून बाहेर बघत असते. अंजलीच्या डोक्यात आजचा घडलेला प्रकारच घोळत असतो. त्यामुळे ती अस्वस्थ होत असते. असे कसे बोलू शकतात ते? त्यांना नक्की काय बोलायचं होतं? अंकुश सरांना मी आवडते? कसं शक्य आहे हे? आमच्यात तर अजून नीट अशी मैत्रीही नाही. आम्ही नेहमीच कामाविषयी बोलत असतो. बरं झालं अंकुश सरांनी सगळं क्लिअर केलं. ते सगळ्यांसमोर उगाच त्यांना माझ्यामुळे प्रॉब्लेम नको आणि आमच्यात असं काही होणं शक्यच नाही. विचार करता करता तिच्या डोळ्यातून पाणी येतं. तिला आज तिच्या आईचीही खूप आठवण येत
होती. अंकुशही तिथे टेन्शनमध्ये आला असतो. अंजली काय विचार करेल? पुढे ती आपल्याशी बोलेल का? हे सगळे प्रश्न त्याला सतवत होते. त्यामुळे तो जेवलाच नसतो. पण आता त्याला झोपही लागत नाही. अंजली बाळा, झोपली नाही अजून? मोठी आई तिला दारातूनच हाक मारतात. नाही मोठी आई, ये ना, दार उघडच आहे म्हणत अंजली लगेच डोळे पुसते आणि स्वतःला नॉर्मल करते. झोपली नव्हतीस ना गं? त्यानंतर इकडे नाही गं मोठी आई, आत्ताच झोपली चिऊ, अंजली म्हणाली. बरं चल ये, मी तुझ्या केसांची मालिश करून देते. हे बघ, तेल पण गरम करून आणलं आहे म्हणत मोठी आई बेडवर बसतात.
मोठी आई, अगं तू कशाला त्रास केलास? मी तेल लावलंच असतं नंतर कधीतरी, अंजली म्हणाली. मला अजिबात त्रास झाला नाही आहे. तू बस लवकर. आणि मी आता दोनच दिवस आहे इथे. पुरवून दे की लाड तुझे. आणि एवढं काम करतेस तर स्वतःकडेही लक्ष देत जा. नुसतं काय ते काम काम करत बसू नकोस. मोठी आई मोठी आई अगं देते मी लक्ष. अंजली, बरं मग मला सांग, आज का तुझा चेहरा असा पडलाय? कसलं टेन्शन आहे का ऑफिसमध्ये तुला? कोण त्रास देतोय का? मला सांग बरं. असं काही असेल तर मी बोलू का शलाका किंवा अंकुश सोबत? नाही मोठी आई, अगं एवढं काही नाही. आमचा प्रोजेक्ट आता दोन एक महिन्यात पूर्ण होईल, तर त्यामुळे काम जास्त आहे. मी टीम लीडर आहे ना गं, त्यामुळे सगळं नीट होईल की नाही त्याचंच थोडं टेन्शन आहे. तू खरं बोलतेस ना? तुला नक्की ह्याच गोष्टीचं टेन्शन आहे? कारण मला तसं वाटत नाही. मी तुझी मोठी आई आहे हे विसरू नकोस. तुला सांगायचं नसेल तर राहू दे, उगाचच जबरदस्ती करणार नाही, मोठी आई म्हणाली. अंजली लगेच मोठ्या आईचा हातात हात घेते. अगं मोठी आई प्लीज असं नको बोलूस. मी सांगते, ऑफिसमध्ये सगळ्यांना वाटतं की मी अंकुश सरांना ओळखते, ह्याचा मी फायदा घेते त्यांच्यात आणि माझ्यात, असं म्हणत अंजली सगळा प्रकार मोठ्या आईला सांगते आणि तिच्या मांडीवर डोकं ठेवते. बस इतकंच? अगं वेडी, याच गोष्टीचं एवढं टेन्शन घेतलंस? त्यानंतर मोठी आई म्हणते, अगं हे बघ बाळा, व्यक्ती तशा कृ प्रकृती तसे त्यांचे विचार तुला माहीत आहे. अंकुशला माहीत आहे असं काही नाही तुमच्यात. त्याच्या घरातल्यांना माहीत आहे असं काही नाही. मग झालं तर ना, कशाला बाहेरच्यांचा विचार करायचा? आणि अंकुशने सगळ्यांना सांगितलंय ना, घेतली ना त्याने तुझी बाजू, आता समजलंच असेल ना त्या लोकांना. नको त्या गोष्टीचा एवढा विचार करूस. स्वतःच्या कामावरती मेहनतीवरती लक्ष दे. आणि आपण अशा किती लोकांची तोंड बंद करणार सांग? आज हे आहेत, उद्या दुसरे येतील. मग तू सगळ्यांचं असं मनाला लावून घेत बसणार आहेस का? नाही ना. मग नको एवढा विचार करूस. आणि हो, या असल्या लोकांचं ऐकून तू अंकुशसोबत अजिबात बोलणं बंद करायचं नाही. हा आधीच सांगते. ह्यात त्याची काही चूक नाही. उलट तुझ्यासोबत त्याचंही नाव घेतलंच आहे ना त्या लोकांनी. पण जसंच त्याला हे समजलं तसं त्याने तुझी बाजी बाजू घेऊन त्या लोकांची तोंड बंद केली. त्यावर शलाकाचे संस्कार आहेत बाळा, तो कधीच असं चुकीचं होऊ देणार नाही.
कोणत्या मुलीसोबत? मोठी आई म्हणाली. तर मित्रांनो, आजचा भाग इथे संपलेला आहे. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण इथून पुढेच अंजली आणि अंकुशची लव्ह स्टोरी सुरू.